नमस्कार नमस्कार मित्रांनो, हाय त्या बघा बाजरीच्या भाकरी, रात्रीची आमटी, गवारीची शेंग शिजायची पण अजून, नाहीतर नंतर बरी पूजा ताई लगेच खायला लागली. आव ह्यांनी जांभळ्या द्यायला लागलं आ करून, आ खाऊन पिऊन सकट जांभळ्या देते ते म्हणल्यावर कसलं माणूस आहे. म्या खाल्लंय का काय?
तुला तेवढं येतं या.
आ हो मी पाठी उठते, मी उठते साला साला उठते, जनावरच बघते, परत स्वयंपाकापाशी कवा खायची मी?
तू तर पहाटेचे उठून खाते की.
काय बोलताय आव? तुमचा झाला का स्वयंपाक मला सांगा. आमची गवारी शेंग घातली शिजाय बघा जरा, कितनी बरच होती म्हणून म्हणलं आधी पाणी ओतलं, परत शिजवून घेतली, परत म्हणलं फुडणी द्यावावी. लसूण चुरून ठेवलाय बघा ताटात, दूध तापवून ठेवलंय, आता भाकरी कराव्या म्हणलं. पोळ्या हाय त्या, चपात्या त्या कालच्या रात्री माया त्यानं चपात्या दिल बा काय पोळ्या दिलत्या, आमटी दिलती, भजी बी केलं तर घेऊन जाव म्हणजे मी म्हणलं कोण खायच नाही. कालच मी बी तिथं दोनच भजी खाल्लं, मला म्हणतात तुला भजी आवडते म्हणून करते या. ते मोठ्या ह्याच्यावर जरा शिगडी भाकरी बसते रे बघ, कडे बाजूला भाजतच नाही का म्हणून जरा मोहर सगळं टिकवायची. आता बघा तवा वाढू ठेवलाय म्या, पण म्हणलं आता कराव्या त्या भाकरी. ते चपात्या हायत्या ना अजून म्हणते पूनम चपात्याचं पीठ मळते, कशाला ग बाया म्हणलं चपाती तोंडात घालू वाटणार.
सारख्या चपात्या आणि पोळ्या खावाटत नाही त्या, बाजरीच्या भाकरी पाहिजे वारं सुटलंय आकाडाचं.
होय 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 म्हणून तर केली बघा बाजरीची भाकरी. केली नाही करायची
अगं त्या थोडं मीठ टाकी पाण्यात, बाजरी भाकरी लय भारी लागते.
नको बाया ना, ती डागल डागल त्या त्या डागले की परत हे होत्या त्या काळ्या भंगार दिसते त्या. तुम्ही कशा ज्वारीच्या भाकरी करता का काय? कोण कोण तांदळाच्या बी भाकरी करत बर का?
तांदळाच्या भाकरी कुठे केल्या होते वे?
करते ते तर तांदूळ दळून लय पांढरं शुभ्र होते त्या आणि लय चवीला लागते म्हणते त्या भाकरी माणसं. मग काय माहिती बायानं मी आधी कवा नाही खाल्लं, पण बाजरीत मिक्स केलंय, गव्हात काय ज्वारीत मिक्स केलंय, गव्हात नाही बरं का, तोंडात शब्द चुकून आला नाही. गव्हात रेशनचं कोण कोण मिक्स करतं, कोण कोण म्हणजे आम्ही करतोच असलं म्हणजे. आता शेरडाला चारायचं ते करडाला, करडाला आम्ही काय चालू केलं नाही चारायला. पेंड मस्त पाच सहा किलो खपरी आणून ठेवली, पण काय नाही म्हणून ठेवली तशीच.
खपरी पेन काय खायना तिचं
करडा आता लयच खराब झाली ती हो, का पावसाळा चालू झाला म्हणून वाऱ्यानं.
वाऱ्यामुळं.
आज पिपरण टाकली, एक पाटी मोरगाच घातला. शरडाने हवं ते सोडून वाल्या गवताला खातेली आपली.
शेरडाला तर भरपूर झालं हिंडायला.
हम्म तुमच्या असते त्या बारक्या भाकरी, माझ्या असते त्या मोठ्या.
मोठ्या केल्या तर भागतंय, बारक्या करून कसं भागणार?
हा सांगा बरं.
चार भाकरीची एक भाकर खावं लागते तेव्हा बाप्पा वाटतंय.
होय चार भाकरी एक भाकर. अरे रेड करता का एवढे ह्याचे? बस की एवढे.
जमते तुला भाकरी थापायला आता?
अहो का शेंबडी पोरगी आहे मी? उठताय आणि तुला जमतंय तुला नाही जमत करत बसता इथं मला. शेंबड्या पुरीला बोलले आणि बोलताय की
पीठ कशाला खाली टाकलं अजून?
चिटकून बसल्या खाली. पीठ टाकल्याशिवाय थापायची कशी भाकर? अशी गोल गोल फिरली तर भाकर.
जमतंय जमतंय लागा थापायला. चांगली झाली पाहिजे भाकरी, छान छान झाली पाहिजे, चुलीपेक्षा बी डेंजर झाली पाहिजे.
चुलीपेक्षा भाकर डेंजर होत नसते.
चुलीवरची भाकरी एक नंबर लागते, पण काय करायचंय
बाईक चूल पेटवा ना नाही
काय करायचं? आय होती तेव्हा चुलीचा स्वयंपाक कसा होता, आता आता चूल पेटवायला चूलच नाही.
हाय त्या की दोन आणून ठेवले.
आणलेले पण त्याचं उद्घाटनच केलं नाही वाटतं अजून काय.
नाही केलं अजून. ते नाही केलताव त्या दिवशी पोळ्या स्वयंपाक गॅस संपला म्हणून. हा वट पौर्णिमे दिवशी जमली का?
हे तवा गच्च भरून भाकर झाली बघ आता.
तुम्हाला वाटत असेल जाड आहे भाकरी, हातात घेऊन बघा नुसती बारीक झार भाकर आहे. भाकरी करायची बी स्टाईल लागते ब, पातळ जाड. मला दोन्ही बी करा येतं बरं का, बारक्या बी करा येते त्या, पण बारक्याला जरा उशीर लागतो, म्हणजे मोठ्या लागत्या बरं येत्या. मोठ्या मोठ्या कसं तरी खायच्या, पोट भरलं म्हणजे बास की.
लय बारक्या करून तर कसं चालायचं.
आमच्यात आहे ती गडे मोठं, मग एवढीशी भाकर दिली की ते एका घासातच खाऊन बसते. मग काय करायचं? टोपले गच भरले तर बायाने कशी भाकरी केली नाही म्हणते. कशी भाजली बघा भाकर,
बाजारी पण आता संपत आली.
बाजरी बी संपत आली या. पण बायडा का कोण दिली की वायशी?
दिली का?
होय होय, वायशी म्हणजे बाय दीड दोन पाहिली असेल तर. परत आपली हाय अजून क्विंटल भर.
आता आणून ठेवायला लागते एकात.
होय मला गाठ पडली होती अहो रात्री प चार वाजता. मी आटपाडीत काय दिगंजीत ना आली आधार कार्ड काढून, तर मला वाटलंच म्हणते काय ताय मी येते येते घरी. मी म्हणलं कवा यायचा आता गेला परत महिन्यानं दोन महिन्यानं यायचा आमच्या घरी. ते आम्हाला ताई भेटाय आलत्या वा, ते बी ताई मला हसत म्हणते, पूजा ताय तुमचं हिडीव लय बघते बघा मी, आणि लय हसत होती म्हणल्या.
तुम्ही खाल्ले की पोट भरून आता जेवण केलं की व आता का चांगलं मी नाही कशा खाल्ले ते या मटण आणून दिलं काय तुम्ही सकाळ सकाळ पाण्यात मला पाठवत
तो खाल्ले की नळ्या? आग ती पुंगळ्या.
पुंगळ्या म्हणा की मला वाटलं नळ्या म्हणत्या म्हणताय मटण हे मटणाचं याड आहे की व
ज्येष्ठाचा महिना आहे, सुवासनीचा महिना आहे, आता मटण बंद केलं आम्ही.
मटण बंद केलं शंभर अंडे आणि किलोभर मटण खाऊन वे.
हो, आता एवढा महिना संपूस तर अजिबात मटण नाही.
हो मी तर म्हणत होते की आज मटण आणावं,
आता सवासणीच आहे नंतर पण,
आणता काय आज मटण? बरं झालं नाही म्हणलं. तुम्हाला काय म्हणताय तेच मला बघायचं तुम्ही.
कारण का उन्हाळा संपला आणि पावसाळा चालू झाला की मटण खायचं नसतं.
आवा उन्हाळ्यात मटण खाऊ नये.
नाही, ऋतू जेव्हा बदलतो का तेव्हा मटण असलं एकदम भाजी आली असते का तेव्हा बारीक म्हणजे वातावरण बदल झाल्यामुळे आपल्या शरीराला मॅच होत नाही, त्यामुळे लगेच तर खायला नसतं, पुन्हा खायचं.
हा हा हम्म होय पुन्हा खावा म्हणजे
हा, कारण का ऋतूनुसार आपलं शरीर बदलावं लागतं,
होय
म्हणजे सवयी बदलावं लागते पाहिजे,
सवय बदलावं लागते ते.
कारण माणूस हा सवयीचा गुलाम आहे.
गुलाब आहे गुलाब. तुमच्या बोलण्याचा हसा येत कसं होत?
सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. असं आहे.
तुम्ही काय बाया हुशार, मी कशाचा अंगठा बहादूर, मला काय येतंय व? तुम्ही
थाप जरा काना काना काना
तुम्ही बोलला की माझ्या भाकर नीट येत नाही मला. काल बाबगच करत बसता माझ्यापाशी. माझी बी करत होती काय हिडो भाकर खायची आहे का? शरीराकडे घेऊन जाता एखादी. औ
जाय खरडा लोणचं.
ए लोणचं माझ्या आईने दिलंय मला खायला. लोणचं लगेच करून डोळा मार नका त्या लोणच्यावर. माझं माझं लोणचं आहे, मी खाणार आहे. अर्धीच भरणी राहिली या. अव म्हणायचं लोणचं नाही खायचं नाही खायचं. रात्री बी खाते आणि दिवसा बी खाते या. अय मित्रांनो बाजरीची भाकर बघा फुगली बघा, टम फुगली बघा बघा फुगली.
आग खरंच फुगली का?
मग बघा
लगा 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 खरंच फुगली की बाजरी भाकरी.
फुगली बघा भाकरी, फुगवती भाकरी. तुम्ही तर भाकरी टोपला भरून करते, गवारी शेंग सुक्की करते. या खायला बाय.